सफाई कामगारांचा पगार, सफाई कामगारांचा पगार होत कसा नाही? प्राथमिक आरोग्य केंद्रातील सफाई कामगारांचा पगार, गुत्तेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचा धिक्कार, गुत्तेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचा, गुत्तेदारावर कारवाई. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? सफाई कामगारांचा पगार, सफाई कामगारांचा पगार.
हे सफाई कामगार आहेत. आम्ही या उपोषणाला आम्ही का बसलो की आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आम्हाला दहा महिने झालं, कमीत कमी दहा महिने झालं पेमेंटच करत नाही गुत्तेदार. काय मुलांवर मुलाचा खर्च शाळेचा कसा भागवायचा किंवा आम्ही घर कसं चालवायचं. डी एच सरांकडं वरिष्ठ अधिकाऱ्याला काही विनंती केली आम्ही बऱ्याच वेळेस किंवा अर्ज घेऊन गेलो. हा सर डी एच सर बी म्हणतात हा देतो हा करतो, पण ते काय रिप्लाय घेतच नाही. त्यांनी जर कडक जर रिप्लाय घेतली, गुत्तेदाराला आमच्या जर बोलवलं तर गुत्तेदार देईन ना आम्हाला पेमेंट. गुत्तेदार येतोय, गुत्तेदाराला बोलवून घेतो, ठीक आहे म्हणतात. त्याच्यानंतर आम्हाला काय पेमेंटचं काय परत देत नाहीत, काय नाहीत. असे करून करून दहा महिने झाले. बरं आपण खर्च तरी कसा चालवायचा? बाया माणसानी बाबा रुपये आठाने बचत करून चालवायचा, पण पेमेंटच नाही तर बचत कशी करायची आणि कसं घर चालवायचं? ते येऊन बसणार नाहीत ना. आम्हाला अमर उपोषण करण्याची वेळ का म्हणून आली की आमच्यावर, आम्हाला खरंच आमच्यावर लय मोठं संकट आहे.
सर्वप्रथम मी आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आपण आमच्या मागण्यांची दखल घेतली आणि या माध्यमातून न्याय देण्याचा आपण प्रयत्न करीत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन. प्रश्न असा आहे की हे लोक जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी सफाई काम कामगार म्हणून काम करतात. नाल्या काढणे, संडास साफ करणे, वार्डाची घाण दुरुस्त करणे, डिलिव्हरीचे पेशंट सांभाळणे, अशा प्रकारची घाण काम ह्यांना कर परंतु हे काम सरकारनं प्रत्यक्ष थेट आपल्या विभागाच्या मार्फत करण्याच्या ऐवजी, खात्याच्या मार्फत करण्याच्या ऐवजी या सरकारनं एजन्सी पोचलेले आहेत, दलाल पोचलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर पोचले आहेत आणि या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून या सफाई कामगारांची सेवा घेणे घेण्यात येत आहे. हे सफाई कामगार फ्रंटियर एजन्सी लातूर आणि रॉयल एजन्सी सांगली ह्या दोन एजन्सीच्या मार्फत बावन्न कर्मचाऱ्यांना या ठिकाणी कामावर घेतलेलं आहे. या बावन्न कर्मचाऱ्यांना ज्यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांनी घेण्याचं ठरवलं, त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक ॲग्रीमेंट केलेलं असतं. नियम आणि अटी, शर्ती आणि अटी करारपत्रावर पाच रुपयाच्या बॉन्डवर, शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून घेतलेलं असतं की आम्ही किमान वेतन मान्य करू, जे सरकारने मान्य केलेलं आहे, <clears throat> त्यानंतर नियमित वेतन निवेश देऊ. <clears throat> या सगळ्या बाबी प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने या संबंधित एजन्सीकडून लिहून घेतलेल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी मुळीच होत नाही.
आता यामध्ये काय मागणी आहे आणि हे आंदोलन कधी थांबणार?
यामध्ये मागणी आमची अशी आहे की प्रिन्सिपल एम्प्लॉयरच्या बरोबर या एजन्सीने, गुत्तेदाराच्या कंपनीने जो करार केलेला आहे त्याप्रमाणे गेल्या दहा महिन्यापासूनचा पगार ताबडतोब द्यावा. नियमित पगार का केला नाही याची विचारणा प्रिन्सिपल एम्प्लॉयरने त्यांना करावी, त्यांना दंड ठोका ठोठावा. कारण या नियम आणि शर्तीमध्ये जर कराराची अंमलबजावणी नाही केली, शर्तीची अंमलबजावणी नाही केली तर पेमेंट ऑफ वेजेस ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा खटला दाखल करण्याचे अधिकार या अधिकाऱ्याला आहेत. पण हे अधिकारी मिलीभगत असल्यामुळे काही करतच नाहीत, काही करतच नाहीत. म्हणजे यांना किमान हा गुत्तेदार त्यांना फक्त नऊ हजार शंभर रुपये देतो, ह्याचे उघड उघड पायमल्ली आहे आणि हे खात्याला माहीत आहे, परंतु खातं काहीही करत नाही. म्हणजे पेमेंट भर नियमित होत नाही, फंडाची रक्कम भरली जात नाही, गणवेश दिला जात नाही आणि किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही. म्हणून तूर्त आमची मागणी अशी आहे, या लोकांना दहा दहा महिन्यापासून पगार नाही, त्यांचं कुटुंब काय करीत असेल, यांना ताबडतोबीने यांचं थकीत वेतन द्यावं. आणि जानेवारीपासून ते आजपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने डी एच ओच्या सांगण्याप्रमाणे हे सगळे लोक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी काम करत आहेत. यांची सेवा आता चालू असूनसुद्धा त्यांनी त्यांच्या अखत्यारीतल्या लोकांनासुद्धा पगार दिला नाही. ही अतिशय वेठबिगारासारखी अवस्था आहे. ही दुरुस्त करायची असेल तर महाराष्ट्राच्या सरकारने देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजित पवार फार गरिबाच्या आणि कामगाराच्या बाजूने बोलतात, इथं येऊन बघा म्हणावं काय कामगाराचे हाल आहेत ते. आणि म्हणून आमची विनंती अशी आहे या कामगार आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच आमचं सबमिशन आहे. एवढं आपल्या माध्यमातून सरकारवर दबाव आणावा अशा प्रकारची आम्ही विनंती करतो. आणि